नमस्कार मित्रांनो, RB Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण संजय गांधी निराधार अनुदान योजना लाभार्थ्यांचे बँक खाते आधार कार्डाला लिंक आहे की नाही D B T प्रमाणे हे घर बसल्या मोबाईलवरून कसे तपासायचे हे जाणून घेणार आहोत. ही माहिती फारच उपयुक्त आहे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी व सर्व निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि RB Tech Marathi YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलवरतीच तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक आहे का D B T प्रमाणे ऑनलाईन चेक करूया, मोबाईलमधून व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, योजनेची थोडक्यात माहिती देतो पहा. संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची योजना आहे. ह्या योजनेअंतर्गत निराधार, अपंग, विधवा किंवा वृद्ध व्यक्तींना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते. पण बरेचदा काही लोकांचे पैसे बँकेत ट्रान्सफर होत नाहीत, कारण त्यांचे आधार लिंक प्रॉपरली झालेली नसते. मित्रांनो, आधारशी बँक खातं लिंक आहे का चेक करण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्डाचे बारा अंकी नंबर हे पाहिजे आणि आधार कार्डाशी लिंक असलेला मोबाईल नंबर हे एक लागतो आहे. त्याच्यानंतर स्मार्टफोन, अँड्रॉइड फोन एक लागतो. हे तीन तुमच्याकडं पाहिजेत. आता हे तुमच्याकडे आहेत असं समजतो आणि मी माझ्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर हे ॲप्लिकेशन ओपन करतो. इथं तुम्हाला सर्चमध्ये सर्च करायचं आहे U I D A I असं सर्च करायचं आहे तुम्हाला. असं सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट आलेली असेल. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहा इथं U I D A I dot G O dot in ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनवरती दिसेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आता मी ह्या वेबसाईटवरती क्लिक करतो. वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करा असं दिसेल. तुम्हाला तुमच्या ज्या भाषेमध्ये तुम्हाला जी भाषा येत आहे ती भाषा तुम्हाला निवडायचं आहे. आता मी ते इंग्लिश सिलेक्ट करतो. तुम्हाला हिंदी येत असेल तर हिंदी, मराठी येत असेल तर मराठी किंवा इंग्लिश हे निवडू शकता. त्याच्यानंतर ही वेबसाईट ओपन झालेली आहे. खाली स्क्रोल करत जावा. इथं तुम्हाला तसंच खाली स्क्रोल करा, आधार सर्व्हिस ह्या नावाने एक ऑप्शन आहे, ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आता ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल करत जावा. इथं बरेच ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत आणि इथं मला आधार लिंकिंग स्टेटस आणि बँक सेडिंग स्टेटस ह्या नावाने एक ऑप्शन दिसत आहे. पहा इथं ह्या नावाने एक ऑप्शन आहे, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा असं दिसत ते. तुम्हाला ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे.
आता तुम्हाला ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन असेल, welcome to my आधार, आणि ते लॉग इन ऑप्शन येत आहे. आता लॉग इन ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आता लॉग इन ऑप्शनवरती मी क्लिक करतो आणि पुढे पहा इथं log in to Aadhaar V A I O T P. आता तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे. इथं पहा, इथं बारा अंकी आधार नंबर आणि तो खाली कॅपचा एक कोड दिसतो आहे, तो कोड तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि log in with O T P ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता ही सर्व माहिती मी इथं टाकून घेत आहे, थोडंसं वेट करा. मी टाकून घेतल्यानंतर log in with O T P ह्याच्यावरती क्लिक करणार आहे मित्रांनो. नीट व्हिडिओ पहा मित्रांनो. पहा, इथं मी आता आधार नंबर टाकून घेतलो आहे आणि कॅपचासुद्धा इथं कोड टाकून घेतलो आहे. Log in with O T P ह्याच्यावरती क्लिक करणार आहे. ह्याच्यावरती क्लिक करतो. सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे तो कॅपचा हे झाला, एक्सपायर झाला आहे, दुसरा टाकून घेतो. नाही तर मित्रांनो, आता मी परत ओ टी पी कॅपचा टाकून गेट ओ टी पी केलो आहे. आता इथं successful generate one time password O T P आलेला आहे. पहा, वरती तुम्हाला ओ टी पी दिसत असेल. आता ती ओ टी पी मी इथं ह्या ठिकाणी टाकून घेणार आहे. तुम्हीसुद्धा ह्या ठिकाणी ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून घेतल्यानंतर लॉग इन ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता मी ह्या ठिकाणी लॉग इन ह्याच्यावरती क्लिक करतो. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत असा इंटरफेस ओपन दिसेल. इथं सर्व्हिस दिसत आहेत. पहा, इथं इथं सर्व्हिस दिसत आहे. तुम्हाला खाली स्क्रोल करत जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक बँक सीडिंग स्टेटस ह्या नावाने ऑप्शन दिसत आहे. पहा, इथं तुमच्या मोबाईलसुद्धा तुम्ही लॉग इन केल्यावरती असंच ऑप्शन येणार आहेत मित्रांनो. हे सेम प्रोसेस असणार आहे कोणत्याही मोबाईलमध्ये तुम्ही असं चेक करत गेला तर. आता बँक सीडिंग स्टेटस ह्याच्यावरती क्लिक करणार आहे. ह्याच्यावरती क्लिक केलो आणि पहा इथं congratulation your Aadhaar bank mapping has done असं दिसत आहे पाहत वरती. आणि तुम्हाला इथं तुमचं आधारची चार लास्ट अंक दिसत आहेत आणि तुमचं बँक खातं म्हणजे तुमचं कोणतं बँक आहे त्याचे नाव दिसत आहे आणि बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह आहे आणि कधी तुम्ही लिंक केला हे सुद्धा तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, इथं तुमचं कोणत्या बँकेचं, आता इथं Sangli district central co op bank L T D म्हणजे डी सी सी बँकेला आपलं आधार हे लिंक आहे ह्या व्यक्तीचं, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थीचं. आता तुमचं ज्या बँकेत असेल किंवा पोस्ट असेल, महाराष्ट्र बँक असेल, एस बी आय असेल, बँक ऑफ इंडिया असेल, डी सी सी असेल, कोणतंही बँक असो, त्या बँकेत तुमचं खातं लिंक असेल त्या बँकेचं इथं नाव दिसत आहे आणि ही बँक सीडिंग स्टेटस आहे ही ॲक्टिव्ह असलं पाहिजे तरच डी बी टीप्रमाणे तुमचं बँक खातं आधारशी लिंक झालेलं असेल. इनॲक्टिव्ह असेल तर त्याला ॲक्टिव्ह करून घ्या. इनॲक्टिव्ह असेल तर डी बी टीला लिंक नसतं, फक्त आधार कार्ड लिंक झालेलं असतं, त्यामुळं तुम्हाला पैसेही येत नसते. आणि तुमचं कधी लिंक केला आहे ते सुद्धा इथं डेट तुम्हाला दिसत आहे. आता तुम्हाला हे समजलं असेल की कोणतं बँक आपल्या खात्याला लिंक आहे, कोणत्या बँकेत पैसे येतात, एकदम तुम्हाला क्लिअरी माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे.
मित्रांनो, महत्त्वाची सूचना, जर आधार लिंक नसेल तर तुमच्या बँकेत जाऊन के वाय सी अपडेट करून आधार लिंक करावं लागेल. ह्यामुळे संजय गांधी योजना किंवा कोणतेही डी बी टी सबसिडी स्कीमची रक्कम तुमच्या खात्यात येणार नाही. म्हणजे डी बी टी जर तुम्ही के वाय सी करून डी बी टीला लिंक केलं तर पैसे हे सबसिडी असो किंवा कोणतेही निराधार योजनेचे पैसे असो हे मिळणार आहेत. जर लिंक नसेल तर येणार नाही, हे लक्षात असू द्या. तर मित्रांनो, अशी होती घर बसल्या आधार लिंक बँक माहिती मिळवण्याची संपूर्ण प्रोसेस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा आणि RB tech marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.